नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, घर घर म्हणलं की माणूस इमोशनल होतोच, कारण की प्रत्येकाला असं स्वप्न असतं की एक घर असावं आपलं, एक छानसं घर असावं ज्याच्यामध्ये आपण शांत राहावं आणि त्यासाठीच आपण कष्ट करत असतो, दिवसेंरात्र कष्ट करतो. पण घर झाल्यावर एक पूजा घातली जाते, वास्तू शांत असते आणि त्यावेळी मित्रमंडळी येतात, पाहुणे येतात आणि त्यावेळी महत्त्वाचं असतं अं, ते घर बघणं आणि त्याचबरोबर जेवणसुद्धा. आणि ह्याच पद्धतीनं जेवण काय ठेवलं आहे हे आज आपण बघणार आहोत. सौरभ जोशी त्यांच्या केटरिंगचं आपण जेवण ठेवलेलं आहे, त्याचबरोबर कट्टा लस्सी जी आहे त्यांचा आपण बासुंदी ठेवलेली आहे. बासुंदी श्रीखंड सगळेच चांगलं असतं, पण बासुंदी आज कशी तयार होते आज बघणार आहे. चला.
गॅस लावा. नाही, गॅस चालू. आता आपण पासष्ट ते सत्तर लिटर दूध ओतलेलं आहे. या दुधाची आपण आता बासुंदी करणार आहे, वाडी बासुंदी.
बासुंदीसाठी ओके. आणि हे किती वेळ लागतो ह्या सगळ्या प्रोसेसला?
या ह्या प्रोसेसला जवळपास आपल्याला दीड ते दोन तास लागतात.
दीड दोन तास.
हे दूध आपण शेतकऱ्यांच्याकडे जे कलेक्शन केलेलं आहे, जे आता तुम्हाला शेतकरी सात सात साडेसात आठ फॅटचं दूध आहे, जसं आहे तसं दूध आता ओतलेलं आहे.
हम्म. हां, बरोबर.
याच्यामध्ये कुठलेही फॅट, हां ताजं दूध, याच्यामध्ये कुठलंही फॅट सेपरेशन वगैरे केलेलं नाही आहे.
ताजं दूध एकदम.
ते तसंच दूध आता बासुंदीमध्ये तयार, म्हणजे खवाचे खव्यामध्ये खवा मशीन बासुंदी तयार होणार.
बासुंदी तयार होणार आहे याच्यामध्ये.
आता याच्यामध्ये जवळपास आपल्याला एक तीस ते बत्तीस किलो बासुंदी आपल्याला मिळते.
बासुंदी बरं.
आता हे कुल्फीसाठी आपण जे बासुंदी काढलेली आहे त्याच्यामध्ये आता आपण साखर घालतो.
म्हणजे प्युअर बासुंदीची कुल्फी तयार केली जाते.
हो, प्युअर बासुंदीची कुल्फी तयार केली जाते. हा असा हा बदामाचा थोडासा आपल्याला पीस करून बारीक करून आपण कट्टा कुल्फीमध्ये टाकतो. ड्रायफ्रूट कट्टा कुल्फीच्या बॅटरमध्ये.
आता हे बॅटर आहे ते मोल्डमध्ये ओतलं जाते आणि ह्याची कुल्फी तयार होणार आहे. मोल्डमध्ये ओतताना मोल्ड दिसतो, मोल्ड दोन्ही पण होत आहे एकाच ह्याच्यात. तर कट्टा कुल्फी दहा मिनिटामध्ये तयार होणार आहेत आणि फ्रीजरमध्ये ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये मायनस पंचवीस मायनस चोवीस तापमान असतं आणि यामध्ये हे ठेवलं जाते एकदम फास्ट आणि
मायनस चोवीस. हां, आता आपण कट्टा कुल्फी काढत आहे.
पाण्यामध्ये घालायचं
झाली रेडी. हे कसं पाण्यामध्ये ठेवल्यामुळे थोडंसं नॉर्मल होतं ते, मग आपल्याला काढायला थोडंसं काढायचं.
जरा तसं जरा ओके, जाऊ दे जाऊ दे.
हो हो. नमस्कार मित्रांनो, तर ही आहे मू फ्रेश डेअरीची वाडी बासुंदी, जी आपण प्युअर म्हैस दुधापासून पन्नास टक्के आटवून आपण तयार केलेली असते. तर ती आता आपण इथं आणलेली आहे स्वीट म्हणून. तर ती आपण आता मिक्स करणार आहे दूध घालून.
ही आता आपण रबडी टाईप वाडी बासुंदी आहे ती आता आपण आणलेली आहे. बघा आता हे थोडं घट्ट आहे, बरोबर. आता हे पातळ करण्यासाठी हे आता अशी बासुंदी तयार होते अशी. घट्ट असतं ना ते, मग ते थोडं मिक्स व्हायला वेळ घेतं. हे आता आपली बासुंदी रेडी झाली. आता हे आपण दूध घालून मिक्स करून आता ही वाढण्यासाठी अगदी व्यवस्थित, म्हणजे आपल्याला सर्व करण्यासाठी व्यवस्थित त्यांना घेण्यासाठी अशी घट्ट बासुंदी तयार झाली.
अजून किती पाहिजे?
तर मी इथं डेली मेंबर आहे. कायम इथं घरगुती म्हणजे माझ्या घरात लागणारं जे काय आहे ते बासुंदी, वाडी बासुंदी म्हणा, यांचं श्रीखंड असेल, दही असेल किंवा ताक देखील असेल, एवढं अत्यंत चांगलं आहे आणि घरगुती टाईप लागते आपल्याला. त्यामुळे जे चव एक नंबर आहे. कट्टा लस्सीला तुम्ही या आणि या घरगुती पद्धतीचं जे बनवलेलं आहे याचा आस्वाद घ्या.
बासुंदी, श्रीखंड ह्याची पण क्वालिटी एकदम एक एक नंबर क्वालिटी. त्यामध्ये काय क्वालिटीमध्ये काय कॉम्प्रोमाइज नाही केलेलं आहे.
नमस्कार, मी विलास देसाई, कट्टा लस्सी मोफ्रेश डेअरीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपल्याकडं मोफ्रेश डेअरीची कट्टा लस्सी पाऊचमध्ये उपलब्ध आहे. दोनशे एम एलचं पाऊच येते. हे पाऊच आपल्याला विक्रीसाठी याची एम आर पी आहे पंचवीस रुपये. दुसरा आहे हापूस लस्सी, अल्फान्सो हापूस पल्प वापरून बनवलेली लस्सी, ते पण दोनशे एम एलचं पाऊच, याची विक्री आहे खरेदी किंमत तीस रुपये. मलई ताक येते, पैलवान ताक, पाचशे एम एलचं पाऊच वीस रुपये खरेदी. मलाई दही वीस रुपये खरेदी, दोनशे एम एलचं पाऊच येते. त्यानंतर दुसरं आहे फ्रूट श्रीखंड, हे पाव किलोचं दोनशे पन्नास ग्रॅमचं पाऊच आहे, सत्तर रुपये खरेदी आहे याची. दुसरं आहे श्रीखंड, याचं पण दोनशे पन्नास एम एल दोनशे पन्नास ग्रॅमचं पाऊच आहे पाव किलोचं, हे पण सत्तर रुपये खरेदी. त्यानंतर दुसरं आपलं आम्रखंड येते मोफ्रेश डेअरीचं, जे आहे सत्तर रुपये खरेदी. श्रीखंड शंभर ग्रॅममध्ये येतं, पंचवीस रुपये खरेदी. आपल्याकडं मस्तानी कुल्फी उपलब्ध आहे, पंचवीस रुपये खरेदी. दुसरं आहे बासुंदीमध्ये मऊ फ्रेश डेअरीची वाडी बासुंदी सत्तर रुपये पाव किलोचं खरेदी आहे, तीनशे रुपये एक किलोचं रेट आहे. म्हैस खवा पूर्ण म्हैस दुधापासून बनवलेला म्हैस खवा आहे, पाव किलोचं पॅकेट आहे, दोनशे पन्नास ग्रॅमचं, नव्वद रुपये खरेदी. मलाई पनीर येतं, शंभर ग्रॅम पाऊच येतं, याची खरेदी किंमत आहे श पंचेचाळीस रुपये. त्यानंतर सीताफळ बासुंदी उपलब्ध आहे आपल्याकडं, दीडशे रुपये पाव अर्धा किलोची किंमत आहे, हे अर्धा किलोचं पाऊच आहे, तीनशे रुपये एक किलोची खरेदी आहे. हे सगळे प्रोडक्ट आपले आपल्या फ्रँचायझीसाठी किंवा शाखा ज्या आहेत त्यांना सगळ्यांना सगळ्या शाखांना आपलं उपलब्ध असतात. त्यानंतर तुमच्या कार्यक्रमाच्या समारंभाच्या कोणत्याही ऑर्डर असतील त्या आपण होलसेल दराने देतो. म्हणजे ते मोठी क्वांटिटी लागते त्याला, मोठी ऑर्डर असेल दहा किलोच्या, पंधरा किलोच्या, वीस किलोच्या ऑर्डर असतील त्या आपण बल्क बल्कमध्ये स्वीकारतो. त्याचे थोडेसे रेट वेगळे असतात, ज्या त्यावेळी डिपेंड असतात ते मार्केट रेटवरती.
पत्ता सांगा,
आता आपली शाखा आहे Laxmipuri Subhash road, near Reliance mall, Katta Lassi Mufresh dairy.
Mobile number.
माझा मोबाईल नंबर आहे double seven nine eight five three six three six two.